सत्तर हजार कोटीचा घोटाळा झाला म्हणून सांगण्यात आलं. ज्यांच्या कालावधीमध्ये हा घोटाळा झाला असे असणारे अजित पवार.
नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भंडारा गोंदिया जिल्हयात सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, प्रकाश आंबेडकर यांचा खोचक टोला. साकोली येथे अधिकार महासभेचे आयोजन, हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित. भंडारा गोंदिया जिल्हयात सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा झाला आणि नागपूर हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. अजित पवार यांच्या काळात हा घोटाळा झाला असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी आदिवासी बहुजन अधिकार महासभेला साकोली येथे मंचावरून संबोधित करताना केले. ते चार मार्च रोजी भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुका येथे अधिकार महासभेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. ते बोलताना पुढे म्हणाले, ज्या मंत्र्यांच्या कालावधीत हा सिंचन घोटाळा झाला असे अजित पवार यांना सत्तेत घेतलं, असा खोचक टोला प्रकाश आंबेडकर यांनी भाजपवर लगावला आहे. शासनामध्ये बसलेला भाजप आर एस एस सरकारला सत्तेतून खाली उतरावे लागेल असेही ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यात पंधरा जागेकरिता भांडणे सुरू आहेत. चार दिवसापासून वर्तमानपत्रात आणि टीव्हीवर बातमी चाललेली आहे की वंचित बहुजन आघाडी किती जागा मागत आहे, महाविकास आघाडीमधून बाहेर पडते का अशी चर्चा चाललेली आहे. अजूनही आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांची भांडणं संपल्यावर आम्ही चर्चा करू असेही ते म्हणाले. तर एकीकडे राज्यात महाविकास आघाडीसोबत चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे या सभेत काँग्रेस ही पहा वंचितांची ताकद असे बॅनर झळकले. त्यामुळे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने सभा घेतल्याने वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सहभागी होईल की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे.
पंधरा जागेवरती भांडणं चाललेली आहेत आणि दर दिवशी गेल्या चार दिवस वर्तमानपत्र, टीव्ही सगळे चाललेले आहेत की वंचित बहुजन आघाडीने त्यांनी किती जागा मागितल्यात हेच कळत नाही, ते बाहेर पडणार आहेत की काय अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली. ते आपल्याला असताना सांगतो की आम्ही अजून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला नाही.
नागपूरच्या हायकोर्टामध्ये या भ्रष्टाचाराची असणारी जी काही याचिका दाखल करण्यात आली त्यामध्ये सत्तर हजार कोटीचा घोटाळा सत्तर हजार कोटीचा घोटाळा झाला म्हणून सांगण्यात आलं. ज्यांच्या कालावधीमध्ये हा घोटाळा झाला असे असणारे अजित पवार, अशाच असणाऱ्या पक्षाने ज्या मंत्र्यांच्या कालावधीमध्ये घोटाळा झाला अशा असणाऱ्या अजित पवारांना पक्षामध्ये घेतलं हे आपण असताना लक्षात.
तर शासनामध्ये बसलेला R S S B J P याला सत्तेवर उतरावं लागेल आणि त्याला आपण उतरल्याशिवाय या जिल्ह्याचा विकास होणार नाही हे आपण असताना लक्षात.